नमस्कार सर्वांना. अगदी बिस्किटासारखी shankarpali, जे की तेलात नाही तर तोंडात विरघळणारी, अशी एकच नंबर आणि दुप्पट फुलणारी. आपण या ठिकाणी एकदम अचूक प्रमाणासह याची कृती बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एक वाटी, घरातील कोणत्याही एका वाटीचं माप फिक्स करायचं. त्या वाटीने एक वाटी दूध आणि एक वाटी साखर छान मिक्स करून घ्यायचं. आता फक्त याला मिक्स केल्यानंतर साखर वितळेपर्यंतच गरम करून घ्यायचं. याला उकळी फुटू द्यायची नाही, नाहीतर मग दूध नासतं. आता त्याच वाटीने या ठिकाणी मी 5 वाट्या मैदा घेतलेला आहे. तर बघा, मैदा घेताना मी वाटी अजिबात भरलेली नाही दाबून, अगदी हलक्या हाताने वाटी भरून घेतलेली आहे. आणि अशा 5 वाट्या मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही जर दाबून भरलं तर मग तुम्हाला 4 वाट्याच घ्यावं लागेल. आता त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ आणि पाऊण वाटी तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. ज्या वाटीने मैदा आणि साखर आणि दूध घेतलेलं आहे त्याच वाटीने या ठिकाणी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. आता हे तूप गरम न करता फक्त वितळून घेतलेलं आहे. आता ते सर्व तूप मैद्याला छान चोळून चोळून घ्यायचं. आता आपलं जे तयार दूध आहे साखर विरघळलेलं, ते सर्व दूध याच्यामध्ये टाकून द्यायचं. बघा, हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तूप आणि मैदा दोन्हीही काही कमी जास्त होत नाही. मी पूर्ण दूध याच्यामध्ये घातलेलं आहे. आता चमच्याने फक्त त्याला मिक्स करून घ्यायचं. चमच्याने सर्व मिक्स झाल्यानंतर फक्त एक वेळेस हलक्या हाताने याला मिक्स करून याचा गोळा करून घ्यायचा. याला खूप जास्त कणकेसारखं मळून नाही घ्यायचं एकजीव. बघा, या ठिकाणी फक्त हलक्या हाताने मी त्याला एकजीव करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती लेयर आलेल्या आहेत. आता याला आपण 10 मिनिट झाकून ठेवूया. बघा, पूर्ण अशा लेयर दिसत आहेत. आता 10 मिनिटानंतर बघा, याचे आपण आता गोळे करून पोळी लाटून घेऊयात. तर आता तुम्हाला जर खूप लेयर अशा स्पष्ट आणि मोठ्या मोठ्या लेयर दिसायला पाहिजे असतील तर आपण लच्छा पराठा करतो ना, तशा पद्धतीने याचा उंडा करून घ्यायचा आणि मग त्याचे पोळी लाटून घ्यायची. तर बघा, आता पोळी लाटली. पोळी लाटण्यासाठी पीठ किंवा तूप कशाचीही गरज पडलेली नाही. आता हव्या त्या आकाराचे shankarpali तुम्ही कट करू शकता. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्याने पण तुम्ही करू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुरीनेच या ठिकाणी याचे काप करून घेतलेले आहेत. तर बघा, मी याचे आता सर्व काप करून घेत आहे. आणि पोळी आपण खूप जाड ठेवलेली नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम आकाराची या ठिकाणी आपण याची पोळी लाटून घेतलेली आहे. आता सर्व काप करून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपले shankarpali एकदम मीडियम साईजचे, अगदी आपल्या बोटाचा एका कांड्याचा पाव भाग एवढ्याच जाडीचे या ठिकाणी आपण हे shankarpali केलेले आहेत. तुम्हाला जर खारीसारखी प्रत्येक लेअर सुट्टी हवी असेल तर तुम्ही आपण लच्छा पराठ्याला करतो तसं किंवा घडीच्या चपातीसाठी करतो तसा गोळा या ठिकाणी करून मग त्याची पोळी लाटून घ्या. आता बघा, अगदी मीडियम साईजवरती आपण हे केलेले आहेत, खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही. आता याच प्रकारे आपण दुसरी देखील पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याचे देखील आता shankarpali करून घेत आहोत. तर shankarpali अशाच पद्धतीने मीडियम साईजमध्ये मी कट करून घेतलेले आहेत. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला देऊ शकता. आता सर्व shankarpali कट करून घेतल्यानंतर तेल गरम करायला ठेवून घेऊयात. तर शंकरपाळ्यासाठी तेल गरम करायला ठेवल्यानंतर ते अगदीच कमी गरम नसावं, नाहीतर मग तेलात टाकल्यानंतर shankarpali सुटतात, त्यामुळं तेल चांगलं गरम झालेलं असावं. आता मीडियम फ्लेमवरतीच याला आलटून पलटून तळून घ्यायचं. shankarpali फुल गॅसवरती तळायची नाही, नाहीतर मग ते आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. आता याला एकसारखं हलवून आलटून पलटून सर्व shankarpali एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे. बघा, आता शंकरपाळीचा रंग बदललेला आहे. आपली shankarpali या ठिकाणी आता तळून झालेली आहेत. आपण बाहेर काढणार आहोत. एवढेच तळून घ्यायचे, कारण बाहेर आल्यानंतर याचा परत रंग आहे तो डार्क होतो. तर हे सर्व आता आपण तेलाच्या बाहेर काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी shankarpali देखील तळून घेऊयात. तर लक्षात घ्या, तेल जर व्यवस्थित गरम असेल तर मग shankarpali तेलामध्ये सुटत नाहीत आणि ते जास्त तेलकट पण होत नाहीत. त्यामुळं तेल व्यवस्थित गरम असावं आणि ते मीडियम फ्लेमवरतीच तळावी, म्हणजे ते आतपर्यंत छान तळली जातात. तर बघा, अशाच प्रकारे आपण आता दुसरी shankarpali देखील तळून घेऊया. तर बघा, आपण कट केले होते त्याच्यापेक्षा दुप्पट आपले shankarpali या ठिकाणी फुगलेले आहेत आणि आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा देखील वापरलेला नाही, तरी shankarpali आपली एक नंबर झालेली आहे. आता बाकीची सर्व shankarpali अशाच पद्धतीने आलटून पालटून तळून घेऊयात. तर बघा, आपले या ठिकाणी shankarpali तळून झालेले आहेत आणि तुम्हाला मगाशी दाखवलं होतं, आता बघा किती ते फुगलेले आहेत आणि लेयर पण त्याला पडलेले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण जेवढे केले होते त्याच्या दुप्पट हे फुगलेले आहेत आणि एक नंबर असे खुसखुशीत झालेले आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, अगदी बिस्किटाप्रमाणे हे होतात. आणि आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही जर सर्व साहित्य घेतलं तर आपले गोडीला देखील एकदम परफेक्ट हे shankarpali होतात. सर्व तूप, दूध आणि साखर सर्वांचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.